आई, आज काय स्पेशल?
हे बघ, तुझ्या बाबांनी ताजे ताजे बोंबील आणले. मस्त पाट्याखालचे कुरकुरीत बोंबील फ्राय करूया.
वाव, बोंबील फ्राय एक नंबर.
पाट्याखालचे बोंबील फ्राय बनवण्यासाठी मी इथे मोठ्या आकाराचे बोंबील आणले होते, ते आपण साफ करून घेऊया. सुरुवातीला त्याचं डोकं काढून घेऊया आणि पोटातली घाणसुद्धा काढून घेऊया आणि पाठची शेपटीसुद्धा कापून घेऊया. आता पोटाच्या बाजूला आपण कापून घेऊया आणि तिथूनच आपल्याला हे बोंबील चिरायला सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा बोंबील कापून घ्यायचा आहे. तुम्ही इकडे बघू शकता, हा बोंबील कापून झाल्यावर याचा आकार देखील मस्त असा मोठा झालेला आहे. आता एका कापडवर एक एक करून बोंबील ठेवूया आणि आणि त्यावर वजनदार असा पाटा ठेवूया, जेणेकरून त्यातलं पाणी आपोआप निघून जाईल. या बोंबलांवर मी पाटा अर्ध्या तासासाठीच ठेवला होता. त्यातलं पाणीसुद्धा छान असं निघालेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला यातलं एक बोंबील काढून दाखवते. तुम्ही बघू शकता, ह्यातलं अजिबात पाणी असं दिसत नाही आहे आणि साईजने सुद्धा एकदम पातळ झालेलं आहे. आता आपण एक लिंबू कापून घेऊया आणि त्यातला अर्धा लिंबू या बोंबीलवर पिळून घेऊया. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ आणि दोन चमचे आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालूया. अर्धा चमचा हळद आणि दीड चमचा घरगुती कोळी मसाला घालूया. आता हे सर्व साहित्य बोंबीलला लावून घेऊया. मस्त असं सगळीकडे मसाले लागले पाहिजे अशा पद्धतीने आपण लावून घेऊया. आता आपण बोंबीलला लावण्यासाठी एक कोटिंग तयार करणार आहोत. त्यासाठी एक वाटी बारीक रवा घेऊया आणि त्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घालूया. चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळद आणि पाव चमचा कोळी मसाला घालूया. आता हे सर्व साहित्य आपण एकजीव करून घेऊया. आता तयार केलेली कोटिंग आपण बोंबीलच्या दोन्ही बाजूला मस्त असं गचगचीत लावून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला दाबून दाबून त्याला लावून घ्यायचं आहे आणि एकदा पूर्णपणे लावून झालं की बोंबील वर पकडून त्याला हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून वरचा रवा निघून जाईल. एकीकडे तवासुद्धा गरम झालेला आहे, त्यामध्ये तेल घालूया. तेल कडकडीत गरम झालं की त्यावर एक एक करून बोंबील सोडून देऊया. साधारण तीन ते चार मिनिटे आपल्याला खालच्या बाजूने पूर्णपणे शिजून घ्यायचं आहे आणि शिजवताना गॅस मीडियम ठेवायचा आहे. इकडे आपले चार मिनिटं झालेले आहेत. आता दुसऱ्या बाजूने आपण उलटून घेऊया. जेव्हाही तुम्ही कुठलेही फिश फ्राय करत असाल तर वरून ठेचलेले लसूण घालायचे, त्यामुळे फिशलासुद्धा छान असा सुगंध येतो लसणाचा आणि लसूणसुद्धा छान असे क्रिस्पी लागतात. आता यावर आपण वरून थोडी चिरलेली कोथिंबीर घालूया. हे बोंबील दोन्ही बाजूने छान असे शिजले गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता, याच्या आवाजावरूनच तुम्हाला कळेल की किती हे कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण प्लेटिंग करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे कोथिंबीर आणि कोबी घातलेलं होतं, त्यावर एक एक करून बोंबील घालूया. पाट्याखालचे कुरकुरीत बोंबील आपले तयार झालेले आहेत. हे बोंबील बाहेरून एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात, तेवढेच आतून एकदम सॉफ्ट असे तयार होतात, पण चवीला मात्र एक नंबर लागतात. जर तुम्हाला कुरकुरीत बोंबलाची रेसिपी आवडली असेल तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. धन्यवाद.